माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, Bharat Pakistan यांच्यामध्ये सीजफायर झाल्यानंतर मी एक लगेच व्हिडिओ केलेला होता. त्यात मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की भारत पाकिस्तानमध्ये जो सीजफायर झालेला आहे त्यामागे नेमकं कारण काय आणि न्यूक्लिअर वेपनचा कसा यात एक मोठा रोल होता आणि आपण कितीही पाकिस्तानचं नुकसान केलेलं असलं, त्याचे नऊ एअरबेस उडवले, त्यांचे अनेक ड्रोन्स, तुर्किश ड्रोन्स होते त्यांनासुद्धा आपण हाणून पाडलं आणि अनेक आतंकवादी त्यांचे आपण मारले आणि इतकं होऊनसुद्धा जे मोठ्या प्रमाणात आसिम मुनीरचं नुकसान झालं आहे त्या नुकसानामधून तो येत्या महिन्यामध्ये लगेच रिकवर करेल आणि भारताच्या विरोधात पुन्हा एकदा कटकारस्थान करण्यासाठी जोमात कामाला लागेल असा अंदाजा मी लावलेला होता. आणि माझा अंदाजा मी तर महिन्याचं म्हणलेलं होतं, तो तर फक्त काही दिवसांमध्येच स्वतःला रिकवर करून भारताच्या विरोधात आतंकवादी गतिविधी घडवून आणण्याचा प्रयत्न करतोय. कारण मी तुम्हाला सांगितलेलं होतं की एफ सिक्स्टीन तुर्किश ड्रोन्स हे कितीही तुम्ही पाडले तरी यात पाकिस्तानचं नुकसान झालेलं नाही आहे. हे नुकसान अमेरिकेचं असेल, हे नुकसान तुर्कीचं असेल किंवा चायनाचं असेल, पाकिस्तानचं यात काळी मात्र नुकसान झालेलं नाही आहे. त्यांचे चार एक पाच आतंकवादी मारले गेलेले असतील, आपला आकडा शंभरचा आहे. आता हे शंभर आतंकवादी हे पाकिस्तानच्या लोकांसाठी फक्त किड्यांसारखे आहेत. असे हजार आतंकवादी रोज पाकिस्तानच्या मदरसांमध्ये जन्म घेत असतात. आपण जितकं यांना मारू तितक्या नवीन प्रकारे नवीन रूपात हे लोक उत्पन्न होत असतात. हे आपल्या पुराणांमध्ये जे रक्तबीज राक्षसाचं वर्णन केलं आहे ना, त्या प्रकारेच हे लोक एक रक्तबीज राक्षस आहेत, जे लोक जिहादी आहे, जिहादी मानसिकतेने भारताला एक गजवाए हिंद करण्यासाठी रोज एक नवनवीन प्रयत्न करत असतात. आणि याचाच नमुना आपल्याला काल थेट महाराष्ट्रात पाहायला मिळालेला. आज ए एस आयचे एजंट आपल्या मुंबई एअरपोर्टवर पकडले गेलेले आहेत. त्याचं नाव म्हणजे अब्दुल फैज शेख आणि दुसरा त्याचा साथीदार तल्हा लियाकत खान. हे दोघं पुण्यात राहणारे, पुण्यातल्या कोंढव्यात यांचं घर आणि यांच्या घरात विस्फोटक एक बॉम्ब सापडलेले आहेत. ज्या लोकांचा प्लॅन हैदराबादमध्ये बॉम्ब ब्लास्ट घडवून आणण्याचा होता. आणि हे लोक ए एस आयचे एजंट आहेत, ए एस आयचे स्लीपर सेल ज्याला म्हणतो. हे लोक कोंढव्यात पुण्यात राहत होते, महाराष्ट्रात इंडियाच्या मेन लँडमध्ये राहत होते. विचार करा की I S आयची कितीपर्यंत पोहोच आज आपल्या भारतात पसरलेली आहे. आणि हे तर दोघं झाले, यांचे साथीदार दोन हजार बावीसमध्ये पाच सहा काही साथीदार होते जे एन I any पकडलेले होते. यांच्याकडे तेव्हासुद्धा अनेक प्रकारचे हतियार सापडले गेलेले होते आणि तेव्हापासून या दोघांना शोधण्याचा प्रयत्न एन I A करत होती आणि काल शेवटीच हे लोक मुंबईच्या एअरपोर्टवर पकडले गेले.
पण मित्रांनो, माझा प्रश्न हा आहे की आसिम मुनीर किंवा I S I आणि पूर्ण हे पाकिस्तानची सरकार जी जिहादी मानसिकतेने चालते, याचे अनेक स्लीपर सेल्स आज महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये लपून बसलेले आहेत. हे लोक वाळवीसारखं राहतात मित्रांनो, वाळवीसारखं. आपल्या शहरांमधले आपली साधन संपत्ती वापरून आपल्याच भारताच्या विरोधात नवनवीन कटकारस्थान करण्याचा, रचण्याचा प्रयत्न हे लोक करतात. आणि यामागची एक मानसिकता तुम्हाला समजून घेतली पाहिजे की आज महाराष्ट्रात किंवा पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू या राज्यांमध्ये का I S I इतकी ॲक्टिव्ह झाली. आज जम्मू आणि काश्मीरमध्ये जेव्हापासून आर्टिकल थ्री सेवन्टी हा काढला गेलेला आहे, निलंबित झाला आहे आणि एक युनियन टेरिटरी म्हणजे के केंद्रशासित प्रदेश जेव्हापासून या जम्मू आणि काश्मीरला करण्यात आलेला आहे, तेव्हापासून पूर्णपणे या राज्याची कमान ही केंद्र सरकारच्या हाती गेलेली. आणि अमित शहांनी जेव्हापासून या राज्यामध्ये एक लष्करी कारवाई, म्हणजे या संपूर्ण जगात काश्मीरसारखा दुसरा राज्य नाही आहे जिथे इतके जास्त सैनिक तैनात असतील, आणि ज्या राज्यात इतके सैनिक तैनात असतात त्या राज्यामध्ये I S I किंवा सी I A सारख्या एक इंटेलिजन्स एजन्सीला सुद्धा आतंकवादी कारवाई करता येत नाही. समजा तुम्ही शंभर कारवाई करण्याचा प्रयत्न केला तर त्यातली पहलगामसारखी एखादी घटना ही यशस्वी होते आणि ती केल्यावर सुद्धा पाकिस्तानला काय भोगावं लागतं परिणाम ते त्यांनी पाहिलेलं आहे. नऊ एअरबेस गमवावे लागलेले आहेत, अनेक त्यांचे एअर पायलट्स हे मारले गेलेले आहेत. आतंकवादी तर मारले गेलेच, ती वेगळी गोष्ट आहे, त्यांना हे लोक मोजत नाही, पण यांचे जे सैनिक मारले गेले यात किती महागात पडलं हे पहलगामचा हल्ला हे आसिम मुनीरला चांगलं माहिती आहे. त्यामुळे काश्मीरमध्ये काही करणं हे आसिम मुनीरसाठी आता अगदी अवघड आहे. त्यामुळे त्याचं प्लॅन तुम्ही समजून घ्या की नेमकं आहे काय. महाराष्ट्र, तमिळनाडू आणि मी इतर राज्यांचं जे नाव घेतलं त्या राज्यांमध्ये आता तो I S आयला पसरवण्याचा प्रयत्न करतोय. कारण आपली जी सेना आहे, वायुसेना झाली किंवा इतर जे भाग आहेत सेनेचे, हे सगळेच मिळून पाकिस्तानच्या सेनेला पंचवीस मिनिटांमध्ये किती माती चारू शकतात हे आपण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पाहिलेलं. पण I S I, लष्कर ए तोयबा किंवा हे पी एफ I सारखे जे छोटे मोठे ऑर्गनायझेशन असतात जे भारतात राहून भारताच्या विरोधात कारवाई करतात, यांना पकडणं अवघड असतं मित्रांनो, कारण हे लोक आपल्याच घराच्या बाजूला राहत असतात. विचार करा, कोंढव्यात माझं स्वतःचं शिक्षण अकरावी बारावीचं सिंहगडच्या कॉलेजमध्ये मी केलं आहे, खडी मशीनच्या जवळ ते ब्रांच आहे ना त्यांची, तिथं त्या एरियामध्ये मी राहिलो आहे, लोकांशी बोललेलो आहे, माझे जवळपास तीन वर्ष त्या एक एरियामध्ये गेलेले आहेत, मी राहिलो आहे त्या भागामध्ये, त्या लोकांशी मी बोललो आहे, त्यांना ओळखतो. पण कधीच आजपर्यंत मलासुद्धा अंदाजा नव्हता की I S आयचे एजंट त्या भागात राहत असतील. आज त्या भागांमधून त्यांचे स्लीपर सेल पकडले जात आहेत, त्यांचे राहणाऱ्या घरांमध्ये विस्फोटक सापडले जात आहेत. विचार करा कशी मानसिकता असेल. आणि हे पकडले जाणारे जिहादी कोणी अनपढ नाही आहेत, हे सगळे डॉक्टर्स, वेल एज्युकेटेड इंजिनियर्स आहेत I S आयचे.
आणि फक्त हे मुसलमानच नाही आहेत, आपल्या हिंदूंमध्ये सुद्धा अनेक देशद्रोही हे I S आयसाठी काम करतायत. तुम्ही चार दिवसांपूर्वीच एक बातमी ऐकली असेल की ज्योती मल्होत्रा नावाची एक यूट्यूबर जिने पहलगामच्या हल्ल्या अगोदर पाकिस्तानच्या एम्बसीला एक भेट दिलेली होती, पाकिस्तानच्या सरकारने तिला इन्व्हाइट केलेलं होतं, त्यांच्या पैशावरती पाकिस्तानमध्ये गेली आणि पाकिस्तानमधून आल्यावर भारतात तिने पाकिस्तानचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न केला किंवा राबवण्यास सुरुवात केली. पहलगामच्या हल्ल्यामध्ये सुद्धा तिने भारत सरकारला दोषी एक ठरवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात सुद्धा असे अनेक देशद्रोही आहेत, विशेष करून काँग्रेससारख्या पक्षामध्ये अनेक नेते आहेत जे लोक I S आयच्या पेरोलवर आहेत, I S आयकडून करोडो रुपये घेतात आणि भारताच्या विरोधात अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करतात. रोज तुम्ही पाहाल भगवा आतंकवाद किंवा किती तुमचे एअरजेट पडले, भारताला किती नुकसान झालं, पाकिस्तानला किती नुकसान झालं हे समजून घेण्यात यांना काहीही रस नसतं. पण आपल्या भारतीय सेनेचं किती नुकसान झालं आणि ते नुकसान सरकारच्या तोंडातून वदवून घ्यायचं आणि त्यांनी दिलेली वक्तव्य मग ग्लोबल मीडियामध्ये Pakistan चालवते. I S I तो नरेटिव्ह बांधण्याचा प्रयत्न करते की बघा भारतीय सेनेचं आम्ही किती नुकसान केलेलं आहे आणि त्यांच्याच शहरांमध्ये राहणारे हिंदू लोक त्याच सरकारच्या विरोधात आज वक्तव्य देतात. आज मल्होत्रासारख्या देशद्रोही ज्या स्त्री आहेत, ज्या पाकिस्तानच्या पेरोलवर, पाकिस्तानच्या पैशावर जगतात, जेव्हा भारतात येऊन भारताच्या विरोधात जेव्हा ते लोक बोलतात ना, त्यांचे व्हिडिओज पाकिस्तानी सेना ही ग्लोबल मीडियामध्ये दाखवते. आपण हे युद्धाच्या दरम्यान पाहिलेलं आहे की पाकिस्तानचे डी जी एम ओ कसे ध्रुव राठीचे किंवा आपल्याच विजय वडेट्टीवारांसारख्या लोकांचे व्हिडिओज कट करून फक्त सिलेक्टिव्ह व्हिडिओज दाखवत होते आपला अजेंडा ग्लोबल मीडियामध्ये दाखवण्यासाठी की बघा नरेंद्र मोदींचे विरोधकच नरेंद्र मोदींना कशा प्रकारच्या शिव्या घालतात आणि पहलगामचा हल्ला त्यांनीच घडवला आहे हे सांगण्याचा त्यांच्याच तोंडातून म्हणजे आपल्याच लोकांच्या तोंडातून वदवून घेण्याचा प्रयत्न हे I S आयचे लोक करतायत. I S I एक सी I एचा प्रोडक्ट आहे मित्रांनो, हे विसरण्याची गरज नाही आहे. अमेरिकाने राबवलेला प्रोजेक्ट म्हणजेच I S I. त्यामुळे I S I जे करते त्याच्यामागे अमेरिकासुद्धा असते. इनडायरेक्टली सपोर्ट हा अमेरिकन सरकारचा असतो, अमेरिकन सी I A एजन्सीचा असतो. त्यामुळे Pakistan, I S I, C I A हे सगळेच मिळून भारताच्या विरोधात अशा कारवाई करण्याचा प्रयत्न करते आणि महाराष्ट्र आणि केरळसारखे राज्य किंवा कर्नाटक इन the sense तमिळनाडूसुद्धा या राज्यांचं ग्राउंड आता वापरलं जातं आहे. आपल्या मराठी भूमीपर्यंत हा I S आयचा एजेंडा आता येऊन पोचलेला आहे. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा एक पुढचे चार वर्ष तरी तुम्ही जर पुण्यात राहत असाल किंवा मुंबईत तुमचे फ्लॅट्स वगैरे असतील तर कोणत्याही व्यक्तीला भाड्याने देण्याच्या अगोदर त्याचा पूर्ण बायो चेक करा.
कारण आजकाल आधार कार्ड आणि वोटिंग कार्ड हे लगेच मिळत आहेत खोटे बनवून. तुम्ही पाहिलंय की किती लाखांमध्ये पाकिस्तानी लोकं, त्यांच्याकडे वोटिंग कार्ड होतं, आधार कार्ड होतं. त्या मुलाची व्हिडिओ तुम्ही पाहिली असेल, तो म्हणत होता की काश्मीरमध्ये मी मागचे सोळा वर्ष राहतोय आणि मी इथे शिकलोय, माझ्याकडे वोटिंग कार्ड आहे, मी वोट केलंय. त्यामुळे तुम्ही ज्या लोकांना आपलं घर राहण्यासाठी देताय त्यांचं खरंच चांगल्या प्रकारे व्हेरिफिकेशन करा. ते लोक ए एस आयचे स्लीपर सेल असू शकतात आणि ही आता कोणत्याही प्रकारे आपल्याला शंका टाळता येत नाही आहे, कारण इतकी गंभीर परिस्थिती आपल्या देशासाठी आज निर्माण झाली. आसिम मुनीरसारखा जिहादी व्यक्ती कोणत्याही पातळीवर जाऊन आपल्या मुंबईसारख्या शहरांमध्ये पुन्हा एकदा आतंकवादी हल्ला करवण्याचा प्रयत्न अवश्य करणार म्हणजे करणारच. त्याने हैदराबादला टार्गेट का केलं? कारण हैदराबाद हा one of the most populate city आहे आणि तिथलं I T sector किंवा ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत त्यांना धमकी देण्यासाठी की तुम्ही जर भारतात काम करणार असाल तर अशाच प्रकारचे आतंकवादी हल्ले आम्ही घडवून आणू आणि तुमच्या कंपनीचे जे शेअर व्हॅल्यूज आहेत ते सुद्धा पाडण्याचा प्रयत्न करू आणि भारताच्या विकासाच्या गतीमध्ये एक रोडा घालण्याचा प्रयत्न आसिम मुनीर हा करतोय. आणि मुंबईमध्ये सुद्धा, कारण मुंबई ही आपल्या भारताची आर्थिक राजधानी आहे आणि दोन हजार आठला ज्या प्रकारचा हल्ला झाला त्यापेक्षाही भयंकर हल्ला आपल्याला मुंबईमध्ये हा घडून येताना दिसू शकतो. त्यामुळे तुमच्या घराचा उपयोग किंवा तुमच्या आजूबाजूला कोणीतरी Pakistan जिंदाबाद सारखे नारे लावत असेल तर छोटीशी घटनासुद्धा तुम्हाला जर शंकास्पद वाटत असेल की या व्यक्तीच्या बाबतीत काहीतरी गडबड आहे, हा व्यक्ती काहीतरी विचित्र वागतोय, तर लगेच तुमच्या जवळच्या पोलिसांना जाऊन संपर्क साधा, त्यांना सांगा की नेमकं घडलं काय आहे. कारण तुम्ही दिलेल्या छोट्यातल्या छोट्या बातमीने सुद्धा I S आयचं मोठ्यातलं मोठं नेक्सस हे मुंबई किंवा पुण्यातल्या शहरांमधलं हाणून पाडू शकतं. आणि कोंढवामधलं हे नेक्सससुद्धा असंच पडलेलं आहे, कारण कोंढव्याच्या एका मध्यरात्री आपले कोंढव्याचे पोलीस हे फक्त पेट्रोलिंग करत होते, आपली फेरी मारत होते आणि त्याच दरम्यान त्यांना हे कोंढव्यातले हे I S आयची लोकं सापडली. याला आपण म्हणू शकतो की एक साधं हे नशीब आहे की पोलीस त्या ठिकाणी गेले आणि त्याचवेळी ते मुलं त्यांना सापडली. त्यामुळे हे आतंकवादी आणि त्याबद्दलची छोट्यातली छोटी बातमीसुद्धा जर तुम्हाला माहिती असेल तर कृपा करून या महाराष्ट्रावर येणारं मोठं संकट तुम्ही टाळू शकता. जाऊन पोलिसांना संपर्क साधा, घाबरू नका. तुम्ही देशसेवा करत असाल, जर तुम्ही हे पुण्याचं काम कर-, करणार असाल, खरंच करा, कारण देशाला तुमची गरज आहे. सेना ही युद्धभूमीत लढू शकते, पण ही वाळवी जी देशात राहते ना त्याच्या विरोधात आपल्यालाच लढावं लागेल, आपल्यालाच लढायचं आहे. आपल्या आजूबाजूला आपल्याला येणाऱ्या चार वर्षांमध्ये थोडंसं सतर्क राहून निगराणी ठेवायची. आपणच आपले रक्षक आहोत, कोणीही आपल्याला वाचवायला येणार नाही आहे मित्रांनो. हे एकदाच मनात तुम्ही ठाम करून घ्या. असोच तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा जेवढं होईल तेवढं, आणि या असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.